आता एखाद्या कुठल्याही प्रकरणामध्ये, हत्या प्रकरण असेल, गोळीबाराची घटना असेल किंवा खंडणीसारखी प्रकरण असेल, या प्रकरणांमध्ये एखाद्या आरोपीवरती MCOCA लावायचे तर त्याची प्रक्रिया कशा पद्धतीची असते?
प्रक्रिया म्हणजे एखादा गुन्हा घडतो, त्याच्यानंतर मग गुन्हा घडल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनचा जो तपासी अधिकारी असतो तो त्या घटनेचा तपास करत असतो. म्हणजे थोडक्यात आपण एक फॉर एक्झाम्पल खंडणीचा गुन्हा घडलेला आहे तर तो तपास अधिकारी त्या खंडणीच्या गुन्ह्याचा तपास करत असतो. त्याच्यानंतर मग त्याला असं लक्षात येतं की हा गुन्हा हा पूर्ण टोळीच्या माध्यमातून केला गेलेला आहे. ही खंडणी जी मागितली ती पूर्ण टोळीच्या माध्यमातून मागितली गेली आहे. मग त्या प्रकारचा तो प्रस्ताव पाठवतो की आता हे जे प्रकरण आहे ह्याच्यामध्ये MCOCA लावता येऊ शकतो. मग तो DCP दर्जाचा लेवलचा जो अधिकारी असतो तो या पूर्ण प्रकरणाचा तपास करतो आणि तो एक प्रस्ताव पाठवतो की आमच्या तपासामध्ये हे असं निष्पन्न झालेलं आहे की ही टोळी आहे आणि या टोळीच्या माध्यमातून ही खंडणी मागितलेली आहे. आणि तो DCP लेवलचा जो अधिकारी असतो तो पुढे हा प्रस्ताव पाठवतो मंजुरीसाठी. ती मंजुरी additional director general of police किंवा कमिशनर ऑफ पोलीस हे देतात मंजुरी. आणि मग त्याला असं आपण म्हणतो की आता हा या प्रकरणाला MCOCA लागलेला आहे.